नमस्कार मंडळी, स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओत. फायनली होळी इलेली आहे आणि एक दिवस का होईना यंदा गावाक जाऊचो ध्यास. बघूया धावपळीसून. आजही शेवटी उशीर झालो कामावरसून, ट्रेनचा रिझर्वेशन नाही. बघूया उभ्यान का होईना काहीतरी कसो तरी प्रवास करूचो. तर मंडळी तुमका प्रवास दाखवतोय ठाणे ते कणकवली. चला तर. उतरो उतरो. आता आपण मंडळी ह्या एस्केलेटरवरून जाऊया पलीकडे. बापरे मंडळी, तिकीटसाठी भरपूर लाईन आणि आपल्याकडे फक्त आता शेवटची 20 मिनिटं शिल्लक. बघूया आता तिकीट गावता काय. तिकीट गावली म्हणजे पुरे बस. भरपूर लाईन मंडळी, काय माहिती कधी नंबर येता. फायनली मंडळी तिकीट काढलेली आहे आणि ही आमची तिकीट 190 रुपये. स्वस्त आणि मस्त प्रवास. चला ठाणे टू कणकवली.
Fast local or Karjat. This local will halt at Dombivli Kalyan station. Onwards, it will halt at all stations.
Ticket काढलेली आहे फायनली आणि आता आम्ही चलो.
7 मिनिटांची कर्जतला जाणारी जनरल लोकल आहे. ही लोकल डोंबिवली कल्याण या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक 5 ही लोकल 10:07 की कर्जत जाने वाली 12 लोकल ये लोकल डोंबिवली कल्याण स्टेशन पर रुकेगी. सभी स्थानकों पर रुकेगी. लोकल
<laughs> तर मंडळी, ही बघा लाईन. कोकणात जाणारे चाकरमानी शिमगो असा का गणपती, लाईन लावून जाणार म्हणजे जाणार. आणि आता हे मला वाटतं दोन लाईनी असत, एक कोकण कन्येची आणि बँगलोर एक्सप्रेसची. ह्या सुरुवातीपासून ते अगदी शेवटचा प्लॅटफॉर्म संपेपर्यंत ही लाईन आहे मंडळी. तुम्ही बघताच बघा केवढी मोठी गर्दी, प्रचंड गर्दी आणि चाकरमानी तेवढ्याच आत्मीयतेने जातात. ही बँगलोरची लाईन आणि एका साईडला कोकण कन्याची लाईन आणि भन्नाट अशी गर्दी मंडळी. मला वाटतं आम्ही शेवटच आहोत. गर्दीत काय ब्लॉक करू गावाचं नाही, पण गर्दीत जेव्हा जागा सरकार गावात ना तेव्हा बघूया आपण. तोपर्यंत गर्दीत देखील कसा चढायचा असा तुमका दाखवतो. तर मंडळी, कर्मधर्म संयुगाने हा आमचा बायग्या होता, त्यांनी नंबर लावले आहे बायग्याच्या पप्पांनी, त्याच्यामुळे आता आम्ही निदान इथपर्यंत नंबरेवर इलो, नाहीतर काय बघू नको, लय लांब गेलो असतो आम्ही. मंडळी, हे बघा खूप गर्दी, प्रचंड गर्दी. आणि या गर्दीत सुद्धा आमचे क्रिकेट शौकीन बघा कसे मॅच बघतायत IPL.
आणि लावणारच नाही.
हे बघा. IPL चे शौकीन हे दादा लोक बघा कसे मॅच बघतात.
सर्व बघणार आहेत ना. नाही बघायला.
एकदा का ट्रेन मध्ये चढले का मग काय नेट जातला काय, मग काय बघू नको. तो पनवेलपर्यंत नेट आहे, बघितलं? पनवेलपर्यंत नेट आहे. कुठे जाणार तुम्ही?
रत्नागिरी.
रत्नागिरी. मंडळी, जादू बघा, लाईन मध्ये राहायचं म्हणजे असं. आता आमची लाईन किती पाठी पाठी जातात ती बघा. आम्ही पाठी पाठी जातो. Single single. Bangalore एक्सप्रेसच्या लाईनसाठी जेव्हा लाईन लावतो ना तर मोठी अशी गोष्ट होता. पहिल्यांदा अशी बसा नसतो आणि जेव्हा जेव्हा नंबर जवळ इल्यानंतर ट्रेन येतात त्यावेळी जवळजवळ लय लांब लांब नंबर जातात, पचको होता. आणि थोड्याच वेळात ट्रेनचं आगमन मंडळी. डोळे आसुसलेले, पाणावलेले, पाय दुखलेले ट्रेनसाठी. आणि आता ट्रेन येणार, आम्ही चढणार, जागा भेटणार का माहिती नाही, पण प्रयत्नार्थी परमेश्वर.
मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नको. कोकणात जाऊसाठी चाकरमान्यांची शिमग्यासाठी ही चाललेली धावपळ.
आलेली आहे बँगलोर एक्सप्रेस. गर्दी मंडळी भरपूर आहे. ह्या ट्रेनला चढायची काही इच्छा होणार नाही असं वाटतंय. शासनाने अजून एक डबा ठाण्या आणि VT स्टेशनसाठी ठेवावा अशी नम्र विनंती आहे कोकणवासियांसाठी.
म्हणजे आमका गणपतीक आणि शिमग्याक जाऊक बरा हो. ही बघा किती खाली डबो आहे तो. चला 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 चला. एवढ्या ट्रेन पुढे आ. अरे ट्रेन थांबते की नाही? अरे बापरे, अरे ट्रेन गेली. अरे देवा. काय तुम्ही एकदम अतितटीचा सामना, श्रीलंका वर्सेस पाकिस्तान. सडक गावताला काय माहिती नाही आमका, पण तुम्ही बघतास पब्लिक कशी धावता ती. लवकर बघा, कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
सध्या हाणामारी,
किती मोठी हाणामारी आहे आणि हीच खरी गंमत आहे मंडळी. बघा, आणि एवढा किती गर्दी असान देत, रेटारेट टीका होऊन देत, कोकणी माणूस हा, कोकणी माणूस गावात गेल्याशिवाय काय राहणार नाही शिमग्याक आणि गणपतीक.
मागं हटत नाही.
मंडळी गर्दी प्रचंड आहे. हे बघा लाईन बघा, मग किती असली ना तरी कोकणी माणूस तो माघार घेणार नाही.
माघार नाही.
शिमग्याक आणि गणपती गावात जाणार म्हणजे जाणार. आता आमका चढाक गावता काय बघूया, डबो जवळ येता, नाही तर आमची व्हिडिओ आहेच रवा. गणपती बाप्पा मोरया, गेट जवळ इलो. चला चला. मंडळी, प्रचंड गर्दी. वरती वरती बसलेले आहेत, ते बघा, ते बघा. अहो काकीनू, माणसाची माणसावर भरोसा नाही, आम्हाला बसू दे बाबा. हे असं आहे बघा, काय सांगणार. हे बघा. थांबा, थांबा.
मंडळी बघितलास, मागाशी सांगितल्याप्रमाणे कोकणी माणूस जिद्दी म्हणजे जिद्दीच. एवढी प्रचंड गर्दीत सुद्धा तो बिंदास गर्दीत घुसून, एवढ्या गर्दीत उभं राहून सुद्धा आणि आपला अंग मारून एका कोपऱ्यात बसून आपल्या सणांका जाणार म्हणजे जाणार, असो आपलो कोकणी माणूस. मंडळी बघा, शिमगो असान देत, गणपती असान देत, रिझर्वेशन नाही झाला म्हणून काय झाला, कोकणी माणूस कधी पाठी हटणार नाही. आणि त्याच्या तुम्ही ज्वलंत उदाहरण बघतास मंडळी. बघा, स्टँडिंगने सुद्धा माणूस डोक्यावर बोजा घेऊन 4 तासाचा प्रवास, 8 तासाचा प्रवास करूची सुद्धा आपल्या चाकरमान्यांची तयारी असतात. परमेश्वर अशीच आपल्या सर्व चाकरमान्यांची तब्येत ठणठणीत रवान देत आणि त्यांना ताकद देऊ देत देवा महाराजा.
तर मंडळी, फायनली जागा भेटलेली आहे. खय माहिती आहे नाही, वरती नाही, नाही बाजूला नाही, ना आजूला नाही, दोन सीटच्या मधोमध अशी आम्हाला जागा. आणि आमच्या बायग्या बसलेला, बायगाक जागा भेटली आहे. सो प्रवास आमचो 12 तासाचा प्रवास आहे. बघू आता पुढे काय होतं. हे बघा. जरा झूम करा. पनवेल. तर मंडळी, बँगलोर एक्सप्रेसमधून प्रवास करताना बँगलोर एक्सप्रेस मेन म्हणजे सुटतं ती डायरेक्ट विटी आणि विटीवरून सुटली की दुसरा हॉल्ट ह्या ट्रेनचा ता म्हणजे ठाणा. ठाण्यासाठी दोन डबे आहेत आणि ठाण्यावरून ट्रेन सुटली की डायरेक्ट येता ती म्हणजे पनवेलला थांबता. पनवेलवरून सुटली की मग डायरेक्ट रत्नागिरी. पण जर मध्येच जर काही सिग्नल लागलो तर ट्रेनमध्ये थांबता, नाही तर ती डायरेक्ट पनवेलवरून सुटली की डायरेक्ट रत्नागिरी. आता पनवेलवरून ट्रेन सुटलेली आहे. मंडळी, थोडीशी झोप लागली पनवेल सुटल्यानंतर. वायच मोबाईल तरी किती वेळ बघणार हो, आणि गर्दीत ॲडजस्टमेंट करून बसत बसत थोडंसं डोळं लागलो. नंतर ट्रेन ती थांबली आहे. थांबली तर आमका वाटलं रत्नागिरी इली वाटतं, पण नाही, तर ही रत्नागिरी नसून सिग्नल लागलो होतो दिवाणखवटी स्टेशनला आणि दिवाणखवटी स्टेशनला ही ट्रेन वाईट प्लॅटफॉर्मवर लागली. मग काय, चाकरमान्यांका बघूच नको, थोडेसे हातपाय मोकळे करूकच होय. सगळ्यांनी आपले हातपाय मोकळे केले आणि मग सिग्नल सुटल्यानंतर ट्रेनने भोंगो दिले आणि पुन्हा सगळे जैसे थे आपापल्या पोझिशनमध्ये बसासाठी तयार, पुन्हा ॲडजस्टमेंट. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नको, पाहत राहा ही आमची व्हिडिओ. ह्यो आपला प्रवास हा बँगलोर एक्सप्रेसमधून ठाणे ते कणकवली. रत्नागिरी आलेलो आहोत.
तू काय करतोय? फोटो काढतोय तुझा.
मंडळी, ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो ता म्हणजे रत्नागिरी स्टेशन. रत्नागिरी स्टेशन इला तुम्ही बघताच. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे,
ह्या विंडोच्या साईडच्या प्लॅटफॉर्मचं सीन काय दाखवूक गावलो नाही तुमका, कारण इथे माल डब्याची गाडी लागलेली आहे. पण मंडळी, खरं तर आता रत्नागिरी बरीच चाकरमानी उतरतात, त्याच्यामुळे जागा गावता पुढच्या प्रवाशांच्या लोकांका, म्हणजे बेसिकली कणकवली यासाठी किंवा बँगलोरकडे जाणारे लोक, त्यांकासुद्धा जनरल डब्यात असलेल्यांका रत्नागिरीनंतर बरीच सीट खाली होतात आणि आपल्या जागा गावतात. आणि त्याप्रमाणे आमका जागा गावलेली. आणि ही बघा, उतरण्यासाठी लोकांची किती घाई आणि गर्दी. मंडळी, एक खास वैशिष्ट्य म्हणजे रत्नागिरी स्टेशनच्या जवळच म्हणजे काही फिशरीज म्हणजे सुकटांच्या फॅक्टरीज आहेत माशांच्या. आणि ही मुख्य म्हणजे साता समुद्रापलीकडे हा माल पॅकिंग केला जातो आणि पुरवला जातो. खूप महत्त्वाची गोष्ट आपल्या कोकणवासियांसाठी. ही अंधारात कंपनी दिसत नाही, पण खूप छान. आणि हे सुकटांचो वास इलो ना अगदी मस्त की ओळखायचा रत्नागिरी स्टेशन इला म्हणजे इलाच. हे चंद्र बाबा चांदो मामाचं दर्शन घ्यावा आणि आता पुढे जाऊयाच. किती छान दिसता रात्रीचा या दृश्य बघा. रत्नागिरी गेलेला, आता पुढे, आता कणकवली येताला. चला तर.
मंडळी, फायनली कणकवली इली आणि आता ही शांतता बघा. कणकवली इली या, सकाळचे 6 वाजले बरोबर रिपोर्ट झाली गाडी कणकवली. आणि 1 नंबरला गाडी आहे, त्याच्यामुळे ब्रिज उतराचो चढाचो काय आमका टेन्शन नाही. ह्यो एक प्लस पॉईंट आहे आमच्यासाठी. वाट बघतोय कणकवली इली. आठ रे कणकवली.
अशा प्रकारे सर्व चाकरमान्यांची होळीच्या दिवशी पोहोचण्याची इच्छा सफल संपूर्ण. सगळे मनातून खुश. त्रास किती झालो असलो तरी चालत बसान बसान पण आजच्या दिवशी पोचलोय, ह्या खूप महत्वाची गोष्ट आहे. प्रत्येकाच्या मनामनात हो झालेलो आनंद. आता एकदाचो घराकडे मी पोचतलय. आणि मग कोण आपल्या दादाक फोन करता, कोण आपल्या काकाक फोन करता, कोण आपल्या आजोबांका फोन करता की गाडी घेऊन येवा, बाईक घेऊन येवा, मी इलय. हे असा असताच हो मंडळी, ही मजाच आहे वेगळी आणि ह्यो अनुभव हॅट्स ऑफ. मंडळी, फायनली कणकवली रेल्वे स्टेशनला उतरलोय मी. सगळीकडून सगळा आखाडलेला, बसान बसान हाडांचो झालो भुंगो. आता बघूया घरात जाऊसाठी ST गावता की प्रवास टाटा मॅजिकने करूचा.
जाऊया. ट्रेन क्रॉसिंगला.
त्यासाठी आता पहिले ऑटो करून ST डेपोकडे जाऊचा लागत, नाहीतर टाटा मॅजिकच्या दिशेकडे. चला तर.
मंडळी, बघतास ना, एखादी जत्रा भरान निघता अशी ही प्रवाशांची गर्दी आणि एवढी प्रवाशांचो लोंढो, एवढे प्रवासी चाकरमानी आपले उतरलेत आपल्या कणकवली रेल्वे स्थानकावर, पूर्ण स्थानक भरलेला. आणि ऑफकोर्स थोडंसं फायदो होतो आपले रिक्षावाले दादा, आपले टाटा मॅजिकवाले दादा, ह्या सीझनच्या निमित्ताने पण त्यांच्या दैनंदिन जो त्यांचो तुटपुंजी असता, त्यांचे जो धंद्याचो त्यांका फायदो होता, त्याच्यात थोडीशी भर पडता या सीझनमुळे. सो गणपती बाप्पा मोरया. आणि आता पुढे जाऊया.
आता आम्ही कणकवली स्टेशनला पोचलो. अशा प्रकारे प्रवास झालेलो हा ठाणे ते कणकवलीपर्यंत. पाठीमागे नवीन कमानीचं काम चालू आणि सकाळच्या 6 वाजता बरोबर पोचलो.
सो मंडळी, ह्या कणकवली रेल्वे स्थानक फायनली बाहेरून ह्या तुमका मी फोटो दाखवा. थोडासा कमानीचं काम चालू आहे, काही रिनोव्हेशन आहेत त्याच्यामुळे.
Bye bye. रिक्षा बघतोय आता गावता काय.
तर मंडळी, आजचा प्रवास सफल संपूर्ण झालेलो आहे ठाणे ते कणकवली, तो पण मँगलोर एक्सप्रेसमधून आणि विशेष म्हणजे आपल्या जनरल डब्यातून. तर व्हिडिओ कशी वाटली ती सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नको. भेटूया पुढच्या मगेत. बाय बाय. तुमचो Aaplo Manus Nikhil.